ना सा फार दोघा माजली ना सांग. रविवार होता, तर रविवार म्हणजे कोठचा बाजार? रविवार म्हणजे कोठचा बाजार? आखीला माहितच कासा, बरोबर ना? तर पिली सा दोघा होय ना, आता सा चल सा वाडगा बाजारात जाऊ. तर वाडगो सा वाडगीला सांगा लागला, वाडगीन चल जाऊ ग, चल जाऊ ग काशीद बाजारात, बाजारात आणाया कांद बटाटी मॅजिकात, आणाया कांद बटाटी मॅजिकात. म्हणजे मॅजिकात जाऊ ना कांद बटाटी बाजाराची काय करू, घेऊन येऊ सांग. वाडगीनो सा काय थांबायचं आहे काय सांग. वाडगिनी सा केली सुरुवात, वाडगा चल जाऊ र, चल जाऊ र काशीद बाजारात, बाजारात आणाया मिरची टांबोटी मॅजिकात, आणाया मिरची टांबोटी मॅजिकात. गेली सांग रस्त्यावर, बसली दोघा हो मॅजिकात ना, गेली सांग ना चारवडीत पहिली उतरली तर तशी जर रिक्षेत बसली तर कुठं गेली? काशीत गेली सांग. तसा बारीकली पोरीला हा सांग घेऊन जात होती ना, तर घेऊन सांग गेली ना वाडगाच्या कडेवर सांग बारीकला पोरीला दिला. तर वाडगो सा हैराण झाला, ती पोरी फार झेमी सा हवा. तर हैराण सा केला ती वाडगाला सा पोरीने. तर वाडगो सा सांगा लागला, वाडगीन उचलून घे, उचलून घे तुझ्या पोरी, तुझ्या पोरी जेमेन हैराण केला ये तुझे पोरी, जेमेन हैराण केला ये तुझे पोरी. तर वाडगीन हो सा लाजत लाजत सा सांगा लागला सा वाडगोला, वाडगा माझाच नाही, माझाच नाही पोरी, ई पोरी, वाडगा विसरलास काय आपला पोरी, वाडगा विसरलास काय आपला पोरी. तर सांगे आपला दोघांचा सा पोरी सांगायचा, वाडगो सा विसरजोच नको. आता सा गेली सा डुलत डुलत, घेतली सा कांदी बटाटी टांबोटी ना मिरची ना सा घेतली, घेतली ना सा गेली सा मावरवालींशी. येताना मा मावरा नाही काय घेऊन तर वाडगाला तो सा पापलेट खा पावेल ना, वाडगीला तो सा बोंबील खा पावेल. नेमका सा घियाचा तरी काय घियाचा आता इथला. तसा वाडगो सा वाडगीला सांगा लागला, वाडगीन पापलेट घेऊ, पापलेट घेऊ, काय काय घेऊ ग, काय घेऊ ग, रसा कराया ग वाडगीन काय घेऊ ग, रसा कराया ग वाडगीन काय घेऊ ग. वाडगीनला तो बोंबील खा पावेल तो वाडगीन असा चालू केला, वाडगा एक पापलेट एक बोंबली, वाडगा एक पापलेट एक बोंबील जेमे तू गेर, तू गेर रसा कराया र वाडगा तू गेर, रसा कराया वाडगा तू गे ग. Thank you. अशा प्रकारे या ठिकाणी माझं सॉन्ग संपलेलं आहे. आपले आदिवासी.